सृष्टी धानप्पा बिळीअंगडी हिनं सलग 10 तास 10 मिनिटं 10 सेकंद पारंपरिक लाठी फिरवण्याचा विक्रम केला आहे.
स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान संचलित रुद्रशक्ती गुरुकुल मर्दानी प्रशिक्षण केंद्र सोलापूर आणि पारंपरिक लाठी खेळ संघ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित उपक्रमात कुमारी सृष्टी धानप्पा बिळीअंगडी हिनं सलग 10 तास 10 मिनिटे 10 सेकंद पारंपरिक लाठी फिरवण्याचा विक्रम केला. प्रारंभी छत्रपती शिवराय, सद्गुरू श्रीनिवासजी, स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून उद्घाटन करण्यात आलं. सकाळी 8:15 वाजता सुरू झालेल्या या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड आणि इंडिया बुकमध्ये होणार आहे. या प्रसंगी IEA सोलापूरचे प्रतिनिधी विश्वविक्रमवीर चित्रकार विपुल मिरजकर, संदीप सिंग, रुद्रशक्ती गुरुकुलचे अध्यक्ष योगीनाथ फुलारी, मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन, डॉक्टर देवीदास गुरव, प्रशिक्षक तुकाराम भुसारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राजर्षी शाहू प्रशालेचे मुख्याध्यापक विलास माळी, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद खोबरे, जिव्हेश्वर विद्यार्थी मंचचे अध्यक्ष कृष्णा सुरे, पालक, शिक्षक आणि छत्रपती शिवाजी प्रशालेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, विवेक मिस्किन, स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी संचलित रुद्रशक्ती गुरुकुल. 10 तास 10 मिनिट 10 सेकंद माझी विद्यार्थिनी सृष्टी बिळंगडी वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे. या वर्ल्ड रेकॉर्डचं रेकॉर्ड इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड व आणि इंडिया बुक रेकॉर्ड यामध्ये नोंद होणार आहे. गेल्या 10 महिन्यापासून विश्वविक्रमाचा सराव चालू आहे माझ्या विद्यार्थींचा. आता ती 11 तास पूर्ण कव्हर करते. आता ती एकटीच मुलगी फिरवणार आहे ही.
एकटीच मुलगी फिरवणार?
आता त्याचं म्हणजे सकाळी आम्ही 8:15 वाजता चालू केलंय वर्ल्ड रेकॉर्डचं.
याच्या अगोदर कोण याच्यात रेकॉर्ड केलं?
याच्या अगोदर रेकॉर्ड आहे 7 तास 7 मिनिट 7 सेकंदचं. आता माझे विद्यार्थी सध्या 10 तास 10 मिनिट 10 सेकंद हे रेकॉर्ड करणार आहे.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. मला खूप आनंद होत आहे की सोलापूरमध्ये अजून एक विश्वविक्रम होत आहे. विवेक मिस्किन यांची एक विद्यार्थिनी सृष्टी ही 10 तास 10 मिनिट 10 सेकंड इतकी लाठीचार्ज करून ती एक नवीन विश्वविक्रम करत आहे. तिला IEA book of रेकॉर्डकडून आपण अप्लाय केलेला आहे आणि IEA book of world रेकॉर्डकडून मला जजिंग म्हणून मला इथं पाठवलेलं आहे आणि मी सृष्टीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदन देतो.